आशिष दुपारे, नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये आणि लाईक डन प केल्याबद्दल मनापासून तुमचे आभार. झाला का चहा पाणी दुपारचा? चहा पाणी झाला का आशिष दादा? पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडं नॉर्मल आहे काहीतरी, थोडासाच आहे. तुमच्याकडं आहे का पाऊस? पटपट मेंबर जॉईंट व्हा. पाऊस आहे का आशिष दादा तुमच्याकडं? नाही वेळ आहे. हो का? काय काम चालू आहे मग शेतामध्ये? खुरपणी वगैरे चालू आहे का मग? पाऊस आला मगाशी, आता ऊन आहे. हो का? आमच्याकडे पण मगाशीच झाला, आता थोडंसं म्हणजे ऊन नाही अजून. वातावरण पावसाचंच आहे, पण काय माहिती आता येतो की काय. खुरपणी कसली खुरपणी? मकाची का सोयाबीन का कपाशी तुमच्याकडं पण? कारण कसं भाग बदलले की पिकं बदलतात, तर कपाशी आहे का मग मका सोयाबीन आहे? कारण आमच्याकडे जास्त मका आणि सोयाबीनच असते या दिवसामध्ये, कपाशी वगैरे कोण नाही लावत. कपाशी हो का? तेच मग, कारण आमच्याकडे जास्त हेच असतं आणि तुमच्याकडे कपाशी आहे का? म्हणजे संभाजीनगर तालुका का मग दादा? जिल्हा का तालुका संभाजीनगर? कुठून बोलता तुम्ही? कैलास दादा, निफाड, निफाड नाशिक. पटपट मेंबर जॉईंट व्हा. जय हरी, जय हरी, जय हरी दादा. स्वागत आहे रामदादा तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. आणि झाला का चहा पाणी? पाऊस आहे का तुमच्याकडं?
तर आज आपले पूर्ण चौदा हजार सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले आहे. तर सर्वांचे मनापासून आभार. जे कोणी नवीन असेल तर आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी चॅनल आहे आपला, शेतकरी व्हिडिओ असतात, तर नक्कीच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लातूरकर आम्ही हो का? आम्ही नाशिकचे, नाशिक निफाड रामदादा. पहिल्यांदाच आले का तुम्ही लाईव्हवरती? तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा पहिल्यांदा आले असेल तर. बोला पटपट, सोळा जणांवरती सत्याहत्तर जण कमेंट करा. कशी आहे? मजेत ना? हो मजेत आहे दादा. आज खूप दिवसातून तुम्ही लाईव्हला आलेले, तर म्हणजे जसं या चॅनलची लाईव्ह चालू केली तशी तुम्ही लाईव्हलाच आलेले नव्हते. हाय ताई, हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि सुधाकर दादा, झालं का मग चहा पाणी? पाऊस आहे का नाशिकला? काय बातमी आहे आजची? तर जॉईंट होऊ दे आपले मेंबर, मग सांगते मी सर्वांना. तर पटपट लाईव्ह जॉईंट करा आपली. आणि कोण कोण ती बातमी ऐक म्हणजे एक्सेप्ट करणार आहे ते पण मला लगेच कमेंटमध्ये सांगा. तर अजून तीन म्हणजे कमीत कमी चार पाचशे जॉईंट झाले ना तर मग like done. Okay okay, like done केल्याबद्दल. मग आज सुट्टी का संडेची? म्हणूनच लाईव्ह सापडले तुम्हाला, आज संडे होता म्हणून. प्रियाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी प्रियाताई तुमचा पण? वर्षाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण. पटपट जॉईन, चौऱ्याहत्तर जण जॉईंट आहे, तर कमीत कमी चार पाचशे लोक जॉईंट पाहिजे. म्हणजे मग शेवट जर सांगितलं ना तर भरपूर लोक जॉईंट होतात मग. बंगाली बाबा ठाणे गाव कोणता आहे तो? निफाड तालुका आहे दादा, निफाड. कुठे राहता? निफाड. प्रियाताई बोला पटपट. सुधाकर दादा बोला, अतुल दादा. एकशे बत्तीस जण आलेले, कमीत कमी दोन अडीचशे लोक तरी पाहिजे, नाही पाचशे तर कमीत कमी. बोला पटपट, कमेंट करा, जॉईंट करा लाईव्ह. काय काम चालू आहे? तर आज तुमच्यासारखी आम्हाला पण कामाला सुट्टी आहे. उद्या उद्यापासून परत ड्युटी चालू शेंगा खुडायची. सहदेव दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती.
आणि मी जे सांगणार आहे ना ते कोण कोण जॉईंट होणार आहे मला लगेच कमेंटमध्ये सांगा. तर आपली मेंबरशिप ओपन झालेली आहे. सुधाकर दादा, अतुल दादा, कोणत्या शेंगा? वालाच्या शेंगा आहे निलेश दादा, वालाच्या. तर मेंबरशिप आपली जॉईंट झालेली आहे. तर सहखुशीने ज्याला मेंबरशिप जॉईंट करायची त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. फक्त महिन्याला एकोणतीस रुपये, तर तीस रुपये धरून चालायचे, एकोणतीस रुपये महिन्याला फक्त. तर नक्कीच तुमच्या बहिणीला रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून मेंबरशिप जॉईंट क कोण कोण करणार आहे लगेच कमेंटमध्ये सांगा. आणि अपेक्षा आहे की सगळेजण करतील, कारण लई काही रक्कम नाही आहे, एकोणतीस रुपये. तर आपण असे पण तीस रुपये मुलांना खाऊला वगैरे देतोच आहे. तर फक्त महिन्याला एकोणतीस रुपये, तर अशी ही मेंबरशिप आहे. तर कोण कोण जॉईंट करणार आहे? सुधाकर दादा करणार का मग महिन्याला एकोणतीस रुपये मेंबरशिप? आणि ते जे जे आपले मेंबरशिप घेणार आहे ना तर त्यांच्यासाठी मी सेपरेट लाईव्ह पण घेणार आहे. ते काय आपल्या यूट्यूबच्या सर्व मेंबरशिप लाईव्ह नसणार आहे. जे कोणी आपले मेंबर जॉईंट होतील ना मेंबरशिपसाठी त्यांच्यासाठी सेपरेट लाईव्ह असणार आहे ती. आणि व्हिडिओसुद्धा सेपरेटच असतील, म्हणजे हे पण राहणार आहे. मी करणार. ओके ओके, धन्यवाद निलेश दादा. पण त्याची प्रोसेस मी उद्यापासून करणार आहे, तर उद्याच्या लाईव्हमध्ये नक्कीच सांगाल पुन्हा झाले की नाही, कारण ते एक ऑप्शन आहे अजून. पण नक्कीच बरं का, नाही तर मग काय मी करणार, मी मेंबरशिप जॉईंट करायची आणि परत कोणीच करणार नाही, कारण तुमचं तिथं नाव पण होईल कोण कोण जॉईंट झालेले आहे असं. आणि जे मेंबरशिप आपले कमीत कमी वीस पंचवीस जर झाले ना तर त्याच्यासाठी आपल्याला सेपरेट लाईव्ह घेता येईल. मग ही आपली पब्लिक लाईव्ह नसणार आहे, फक्त जेवढे मेंबर जॉईंट आहे तेवढ्यांचीच लाईव्ह असणार आहे ती. अतुल दादा घेणार का मग मेंबरशिप? सुधाकर दादा, वर्षाताई, सहदेव दादा कमेंट करा पटपट. जे कोणी मेंबरशिप म्हणजे कमीत कमी त्याला आहे ना वीस ते पंचवीस मेंबर पाहिजे आपल्याला, तर त्याच्यामुळं कमेंट करून सांगा की कोण कोण मेंबरशिप घेणार आहे असं. कारण ज्यावेळेस आपले प अविनाश गाडे, हो हो, पण काय नेमकं घेणार आहे का असं स्पष्ट कमेंट करा मला की मी मेंबरशिप घेणार आहे असं. फक्त एकोणतीस रुपये महिन्याला, काही जास्त रक्कम नाही. म्हणजे ती मस दोनशेपर्यंत होती, एकोणनव्वद, एकशे पाच, एकशे सात, त्याच्यानंतर एकशे अडतीस, एकशे सत्तावन्न. तर मी फक्त एकोणतीसच रुपयाची ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये एकोणसाठ रुपयाची पण होती. पण आपले भाऊ काही एवढेले सगळेच हायफाय असं नाही, प्रत्येकाचं प्रत्येकाला असतंच. तर त्याच्यामुळं मी एकदम कमी रक्कम ठेवलेली आहे. हो, मेम मेंबरशिप घ्या नक्कीच अविनाश दादा, की फक्त ल लाईव्ह पुरतीच आहे, तर असं काही करू नका. पंचवीस मेंबर गोळा करायचे आहे आपल्याला. तर दोन झालेले, अजून कमेंट करा पटपट.
आणि त्यांच्यासाठी सेपरेट लाईव्ह असणार आहे, फक्त आपल्या सदस्यांसाठी मेंबरशिपच्या, पब्लिक लाईव्ह नसणार आहे परत. आणि जे आपले काही व्हिडिओ आहेत तर ते पण मेंबरशिपसाठीच ठेवणार आहे मी, पब्लिकसाठी वेगळे आणि मेंबरशिपसाठी वेगळे. बोला पटपट, ऐंशी जणेवरती कमेंट करा सर्वांनी. सुधाकर दादा आहे का गेले मेंबरशिप म्हटल्यावर? अतुल दादा, अतुल दादा तर नक्कीच नाही राहणार असा अंदाज आहे. अतुल दादा फक्त लाईव्ह पुरतेच आहे, बहिणीला सपोर्ट करणार काही नाही आहे. बोला पटपट. आणि सगळ्यात कमी रकमेचं ठेवलेलं आहे. तर माझ्याबरोबर जे आहे ना यूट्यूबवाले, तर त्यांनी ना म्हणजे शंभरपासून सगळी पुढं मेंबरशिप ठेवलेली आहे, पण मी काही एवढी ठेवलेली नाही आहे. फक्त एकोणतीस रुपये, जास्त काही नाही. ते पण महिन्याला, म्हणजे एक रुपये दिवस. तर जर कोणी इच्छुक असेल तर नक्कीच सपोर्ट करण्यासाठी तुमच्या ताईला मेंबरशिप घ्या. तर आपले जुने मेंबर भरपूर आहे, ते काही आलेले नाही अजून, मैपाल दादा आणि ते. बोला, अडुसष्ट जणेवरती कमेंट करा सर्वांनी. तर फक्त यूट्यूबचा मेल आलेला आहे काल, मी अजून ओपन नाही केलेली आहे, पण बघू म्हटलं असेल कोणी घेणारं इच्छुक तरच मेंबरशिप ओपन करायची आहे. कारण कसं प्रत्येकाला जास्तीचं हे असतं, एक सहखुशी म्हणून असते ती. बोला पटपट. बाकीचे मेंबर फक्त दोनच भाऊ जॉईंट झालेले, बाकीचे कुठे गेले? सुधाकर दादा. असंच असतं, फक्त वरवरच ताई ताई करतात, पण ज्यावेळेस ताईला काही द्यायची वेळ येते ना तर तेव्हा सगळेच भाऊ बाजूला जातात. हे रिअल आहे, म्हणजे खरी परिस्थिती तेच आहे आणि प्रत्येक ठिकाणी तेच आहे. फक्त लाईव्हवरती बहीण बहीण करतात, पण बहिणीला जर काही द्यायची वेळ आली ना तर सर्व मेंबर बरोबर बाजूला होऊन जातात. तर कमेंट करा पटपट, आहे का कोणी इच्छुक मेंबरशिप घेणारं? फक्त महिन्याला एकोणतीस रुपये, तर तीस रुपये धरून चालायचे.
कारण मेंबरशिप केली नसती पण डॉलर काय आपले जमा होत नाही आहे. जवळजवळ पाच ते सहा महिने झालेले. त्याच्यामुळे म्हटलं मेंबरशिप जॉईंट केल्यावर तरी कमीत कमी होईल, कारण प्रत्येकजण मीडियावर येतो म्हणजे तो काहीतरी अपेक्षा ठेवूनच येतो. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. कशासाठी मेंबरशिप असते दादा ती? राजेश दादा, फक्त महिन्याला तीस रुपये, म्हणजे एकोणतीसचे पण तीस रुपये धरून चालायचे. तर मेंबरशिप जॉईंट केली तर तुमच्याकडून तीस रुपये येतात. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तर सपोर्ट करण्यासाठी कोण कोण जॉईंट करणार आहे नक्कीच सांगा मला. दोन जण जॉईंट झालेले मेंबरशिपसाठी. आहे का कोणी? गावडे दादा घेणार का मेंबरशिप मग? महिन्याला फक्त एकोणतीस रुपये. बोला पटपट कमेंट करा. राजेश महाराज रामकृष्ण हरी पोस्ट दादा नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाले का जेवण? हो जेवण झालं दादा. तुमचं झालं का जेवण? जेवण सकाळीच असतं एक टाइम. सुधाकर काकडे काय कहाची लाईव्हची याची असते दादा, आपलं चॅनलची मेंबरशिप असते. काय केले आहे आज? तर आज कान कांद्याची भाजी नाही, बटाट्याची भाजी बनवली आज, बटाट्याची. तर सुधाकर दादा, मेंबरशिप ही आपली चॅनलची असते, तर सपोर्ट करण्यासाठी कशासाठी लाईव्ह आहे विजय कुमार दादा? तर मेंबरशिप ओपन झालेली आहे, म्हणजे ईमेल आलेला आहे यूट्यूबकडून, तर मेंबरशिप जॉईंट करा असं. लाईक डन केलं तर ओके, धन्यवाद. तर कोणाला कोणाला मेंबरशिप घ्यायची त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमीत कमी आपल्याला वीस सदस्य पाहिजे, वीस ते पंचवीस, कारण त्यांच्यासाठी मग आपल्याला सेपरेट लाईव्ह पण घेता येतो, पब्लिक लाईव्ह नाही घेता येणार मग. म्हणजे पब्लिक लाईव्ह पण घ्यायचा, पण फक्त जेवढे आपले मेंबर आहे ना मेंब याचे मेंबरशिपचे, तर त्यांच्यासाठी आपण प्रायव्हेट व्हिडिओ पण टाकू शकतो आणि प्रायव्हेट लाईव्ह पण घेऊ शकतो फक्त मेंबरसाठी. मनोज दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण, चहा पाणी? पाऊस आहे का? आणि जे कोणी घेण्यास इच्छुक असेल ना, फक्त महिन्याला एकोणतीस रुपये, तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय कार्यक्रम असतात? कसले कार्यक्रम राजेश दादा?
हो, घेणार आहे का मेंबरशिप? आणि डायरेक्ट अशी कमेंट टाका की मेंबरशिप जॉईन करणार आहे असं, म्हणजे मग कळल मला किती सदस्य झाले ते. कशी आहे तब्येत? एकदम ठणठणीत मनोज दादा. बोला पटपट, बासष्ट जणेवरती कमेंट करा सर्वांनी. रामकृष्ण हरी ते रामकृष्ण हरी. मंदावहिनी, झालं का औषध मारायचं? सुट्टी झाली का मग औषध मारून? गीता, काय काम चालू आहे? आज आरामच केला मंदावहिनी, कारण आज कोणीच जोडी नव्हतं. गावात यात्रा आहे, तर दादा गेलेला आहे यात्रेला, दिदी पण गेली क्लासला आणि तुमचं भाऊ पण जायला शेंगा विकायला, तर आज काम करायलाच कोणी जोडी नव्हतं, त्याच्यामुळे चारा पाणीच केलंय फक्त आज. अनिकेत दादा हाय, गीता हाय. गाव कोणचा आहे? निफाड तालुका आहे अनिकेत दादा, निफाड. काय करता ताई? काहीच नाही ताई, लाईव्ह चालू आहे गीता ताई. आणि चॅनल आहे का तुमचा? असेल तर नक्कीच कमेंट टाका. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. ओके ओके, हो झाली फवारणी. जेवण वगैरे झाली का मग आज? कुठून आहे ताई? निफाड तालुका आहे ताई, निफाड. पाऊस आहे का आज? जेवण झालं का? जेवण झालं. जेवण सकाळीच झालं मग ताई, एकच टाइम जेवण असं. धुळ्यामध्ये येते का? धुळ्यामध्ये यायचं काही कारण नाही दादा, नाही तिकडं आपलं कोणी नातेवाईक. काय भाजी खाल्ली मग आज मंदाताई? ते मंदाताईच तोंडात येऊन जातं, मंदा वहिनी ऐवजी. पाऊस आहे का तिकडं आज तुमच्याकडं? काल पडला पाऊस, आज नाही हो का? आमच्याकडं मगाशी भरपूर जोरात झाला आणि काल तीन वाजेपासून चालू होता, तर पूर्ण शेंगा आम्ही पावसातच खुडल्या काल तीन ते साडेपाच वाजेपर्यंत. आज सकाळचा नव्हता, पण मगाशी आला थोडासा.
तू कामाला जाता. आणि के दादा कमेंट व्यवस्थित करा, काय कमेंट करते तुम्हाला तरी कळते का ती? शेतकरी आपण, आपल्याकडेच मजूर असतात, आपण कशाला कामाला जायचं कुठं? आणि गेले बी तर कामाची काय लाज आहे, कष्टाची काहीच लाज नाही राहत अनिकेत दादा. चोरी करण्याची लाज राहते, कष्टाची लाज नाही राहत कामही केलं तर. एवढी डाळ हो का? आपण कुठे राहता? निफाड तालुका आहे राजेश दादा, निफाड. गुरुकृपा नमस्कार ताई साहेब, नमस्कार. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि तुमचे पण व्हिडिओ खूप छान असतात बरं का, भरपूर व्हिडिओ बघितले मी, फक्त कमेंट थोड्याच व्हिडिओवर केलेली आहे, कारण एवढा काही वेळ नसतो कमेंट करायला. पण व्हिडिओ तुमचे कंटिन्यू बघते मी, लाईक असतीच आपली, फक्त कमेंट नाही टाकीत जास्त. आणि ब्लाऊज पण शिवतात, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही ब्लाऊजचं ब एक काम आणि शेतीचं पण. तुमचा भाऊ आजारी पडले, काय झालं हो मग? ते तर मगाशी मी फोन केला तेव्हा व्यवस्थित, आता फोनवर काय कळतं आजारीच. काय झालं मग दादाला? पावसात होते का काल? मगाशी मी फोन केला होता पण औषध मारायचं काम चालू होतं. लाईक केले आहे ताई, ओके ओके, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. तर असाच सपोर्ट राहू द्या तुमचा पण, आणि आम्ही पण व्हिडिओ बघतोच कंटिन्यू. सलाईन लावली, काय झालं हो? ते तर औषध मारायला औषध मारित होते ना दुपारी, एकाएकी काय झालं मग? मग आता घरी आहे का? आले का मग घरी? कधी काय होईल माणसाचं काहीच सांगता येत नाही हो. एक तर हे वातावरण पण लय बोगस आहे, कधी ऊन कधी पाऊस. हातपाय दुखत आहे, कामाची दवदव. ठीक आहे, त्या सर्वांचे मनापासून आभार. पन्नास जण आहे पण कमेंट काही कोणी लवकर करत नाही, पटपट कमेंट करा. मी लाईव्ह बंद झाला का मग फोन करते मंदा वहिनी. अजून थोड्या वेळ घेते, पन्नास जण आहे, पाच दहा मिनटं. बोला पटपट, आहे का कोणी बोलणार?
मेंबर भरपूर जॉईंट राहते हो, पण कमेंट काही कोणी करत नाही जास्त. जय जिजाऊ ताई, जय जिजाऊ महादेव दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. दवाखान्यात आहे. बापरे, दुपारी तर शेतामध्ये होते मग. आराम करू द्या आता दादाला थोडासा, कारण ते कामाचीच दवदव आली असेल जास्त आणि वातावरण पण त्याच्यामध्ये बोगसच आहे. तिथं गावातच का मग? तुमचं फॅमिली डॉक्टरच आहे ना? मंदाताई, सुनीताताई, जय जिजाऊ, जय शिवराय महादेव दादा. तर महादेव दादा मेंबरशिप जॉईन करणार का? महिन्याला तीस रुपये, एकोणतीसच आहे पण तीस धरायचे. मेंबरशिप जर जॉईन केली ना तर त्याच्यासाठी फक्त मेंबरसाठी लाड सांगवीला आहे हो का? आणि मग तुम्ही पण आहे का तिथंच? तुम्ही नाही गेले का मग संग? मंदाताई तब्येत बरी नाही का? दादाची तब्येत बिघडली दादाची. मग दादा बरोबर कोण गेलं का तुम्ही पण गेल्या? शेतात आहे मी. मग दादा बरोबर कोण गेलं? एकटेच गेले का ते, का मोठे दादा गेले मग? मोठे दादा गेले असतील मग शक्यतो. बावन्न जण आहे, बोलावरती कमेंट करा पटपट, शेवटचे पाच मिनिटं. एकटेच गेले हो का? सलाईन लावेल म्हटल्यावर संघ जायला पाहिजे होतं हो. कारण सलाईन जर लावेल असलं ना काही शक्यतो थंडी पण यायची शक्यता राहते. सलाईन लावायचा असला ना तर कधीच एकटा माणूस पाठवायचं नाही. ठीक आहे तर बाय सर्वांना, घ्या काळजी. श्री स्वामी समर्थ. नंदकिशोर कदम, हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. बोला पटपट कमेंट करा आता चार पाच, कारण लाईव्ह बंद करायची होती मला, पण आता तुम्ही आले. बोला, झालं का जेवण, चहा पाणी? पाऊस आहे का तुमच्याकडं?
आणि चॅनलवर नवीन आहे दादा तर नक्की सबस्क्राईब करा. नंदकिशोर दादा पहिल्यांदाच आले वाटतं लाईव्हवरती आज. भरपूर पाऊस आहे हो का? आमच्याकडं पण पाठवा मग थोडासा. आमच्याकडे जास्त पाऊसच नाही, एकदम बारीक पाऊस आहे. आज नाही पाऊस ताई. हो का? आमच्याकडे काल तीन वाजेपासून भरपूर पाऊस झाला आणि आज सकाळचा नव्हता, पण आता थोडासा आला. म्हणजे सकाळचा पाऊसच नव्हता. तुम्ही कुठे राहता? निफाड तालुका आहे दादा, निफाड. बोला पटपट. महादेव दादा, झाला का चहा पाणी तुमचा? आणि काय काम चालू आहे शेतीमध्ये? खूप दिवसातून आले बरं का महादेव दादा पण, म्हणजे पहिले कंटिन्यू यायचे, पण आता सध्या कामामुळं काय त्यांचं पण जमत नव्हतं. तर भरपूर दिवसातून आज पहिल्यांदा लाईव्हला आलेले.